अवंती, फेरी मारायची नाही का? मंजिरीचा मागून आवाज आला तसं तिने गडबडून मागे पाहिलं. तोही तिच्यात हरवून गेलेला भानावर येत तिच्या आवाजाच्या दिशेने बघू लागला. ते ते तुम्हाला जे हवं ते मागून देवीला एक फेरी घाला. तुमच्या इच्छा पूर्ण होतील. ती डोक्यावरची ओढणी सावरतच त्याच्याकडे बघत ओठांवर जीभ फिरवत म्हणाली. तिच्या आवाजात थोडंसं कंपनही जाणवत होतं. हृदयाची धडधड चालू वाढलेलीच होती. काय? तो जरासा हसून म्हणाला. ऐकून थोडं नवल वाटलं होतं. ते नवसाची देवी आहे. कोणाला काय हवे असेल तर लगेच पूर्ण होते असं म्हणतात म्हणून बोलले. तो तिच्याकडे बघून हसत होता म्हणून तिने पूर्ण एक्सप्लेन करून सांगितले. अच्छा, पण मला काहीच मागायचं नाही. देवीला बघायचं मनात आलं म्हणून आलो होतो. तो तिच्या भावना समजून स्मितहास्य करत बाहेर जाऊ लागला. त्याला अशा गोष्टींवर विश्वास नव्हता. जे नशिबात लिहिले आहे तेच होणार अशा मताचा होता. आपण फक्त आपल्या दिलेल्या रस्त्यावर चालायचं. ती त्याला बघतच बाहेर येत फेरी मारायला गेली. झालं दर्शन? ध्रुव त्याच्याकडे मिश्कील हसत म्हणाला. हां. तो नजर चोरत इकडचा तिकडचा परिसर बघू लागला. तिघे त्या टेकडीच्या उंचीवर उभे राहून लांब दूरवर बघू लागले. टेकडीच्या बाजूने नदी वाहत होती. आजूबाजूने उसाची शेती होती. दुपार असली तरी आभाळामुळे थंड वातावरण होतं. अशा प्रसन्न वातावरणामुळे मन प्रसन्न होतं. कबीर गालात हसत मागे वळून देवीच्या मूर्तीला बघत होताच की त्याच्या चेहऱ्यावर फ्लॅश पडला. फा बेस्ट पिक्स. ध्रुव हसत त्याच्या जवळ येत म्हणाला. कबीरने सुद्धा त्याच्या कॅमेरामध्ये डोकावलं अन गालावर हसू उमटलं. पहिल्यांदा तुझ्या कपाळावर मी कुंकू पाहिले असेल, पण इतकी नाजूक बोटं तुझी तर नाही. ध्रुव एक नजर कॅमेराकडे बघत कबीरला चिडवत म्हणाला. Shut your mouth. तू फक्त फोटोग्राफीकडे लक्ष दे. तो त्याला इग्नोर टोनमध्ये बोलत कॅमेरा त्याच्या हातातून घेत त्याचा फोटो निरखून बघू लागला आणि त्याच्या मागेच अवंतीसुद्धा त्या कॅमेरामध्ये कैद झाली होती. ती हात जोडून फेरी मारतच होती की तिचं लक्ष समोर गेल्याने तिचा चेहरा स्पष्ट दिसत होता. Send me. तो किंचित गालात हसत म्हणाला. एडिट करून सेंड करतो. ध्रुव हसत फोटोला बघत म्हणाला. नो, असंच सेंड कर. कबीरची पटकन त्याच्यावर रिॲक्शन आली तसं ध्रुवच्या भुवया उंचावल्या. चला निघू. खाली गेले की एका झाडाखाली बसून जेवण करू. सौरभचा आवाज कानावर पडला. दोघेजण त्याच्या आवाजाच्या दिशेने बघू लागले. सगळ्यांचे दर्शन झाले. सगळे पुन्हा खाली उतरू लागले. उतार असल्याने बरं वाटत होतं. दर्शन खूपच सुंदर आणि मनासारखं झालं त्यामुळे चेहऱ्यावर आनंदाची लकीर पसरली होती. कबीर आणि अवंतीमध्ये नजरेचा खेळ चालूच होता आणि हे ध्रुवच्या बरोबर लक्षात येत होतं. कबीरचं सारखं लक्ष तिच्या निरागस हास्याकडे खेचलं जात होतं. त्यात तिच्या पायातल्यांचा आवाज सारखा कानावर पडून त्या शांत वातावरणात एक संगीताचा नाद करून जात होता.
यावेळी तिने कडेवर चिंटूला घेतलं होतं आणि त्याच्याबरोबर गप्पा मारत खाली उतरत होती. टीना आता वैतागलेली दिसत होती. मंजिरीच्या चेहऱ्यावरचा मेकअप उतरल्यामुळे लगेच तिचा थकवा जाणवून येत होता. पण अवंतीच्या चेहऱ्यावर तेज दिसून येत होता. एवढ्या पायऱ्या चढून आत्ता उतरताना चिंटूला घेऊन उतरत होती तरीही तिच्या चेहऱ्यावर थकवा बिलकुल जाणवत नव्हता. सकाळी केस मोकळे होते, आता तिने केसांची लूज वेणी घालून गजरे लावले होते. वाऱ्याच्या झोताने तिच्या समोरच्या अल्लड बटा गालावर स्पर्श करून जात होते. एक क्षण त्या बटांचा हेवा वाटला. नकळत मनात हलचल होऊन गार वाऱ्याने अंगावर रोमांच उभे राहू लागले. तिच्यातला इनोसेंटपणा बघून त्याला अजूनच फ्रेश वाटत होतं. एकदाचे सगळे खाली आले. गाडी बाजूलाच लावली होती. थोड्या अंतरावर पुढे जाऊन चिंचेचं मोठं झाड होतं. तिथंच गाडी थांबवली. त्या झाडाखालूनच समोर नदी वाहत होती. पहिल्यांदाच तिघेजण असा अनुभव घेत होते. त्यामुळे चेहऱ्यावर हसू तर होतंच पण डोळ्यात एक नवलाई जाणवून येत होती. मनापासून सगळंच आवडलं होतं. ध्रुवने त्याचा फोटो सेशन तर चालूच ठेवला होता. बाहेरच्या देशात जाऊन खूप सारे निसर्गाचे त्याने फोटो काढले होते. पण आपल्या देशातलाच हे गावचं निसर्ग तो पहिल्यांदाच अनुभवत होता. आपोआप बाहेरच्या निसर्गाशी आणि गावच्या निसर्गाशी त्याची तुलना झाली होती. हे फक्त त्याने चित्रातच पाहिलं होतं पण आता तो स्वतः अनुभवत होता. अवंती मंजिरीने झाडाखाली सतरंजी अंथरली अन आणलेले डबे उघडले. बसा मी आलोच. सौरभ शेताकडे बघत त्या दिशेने जात म्हणाला. तिघेही खाली बसले. पहिलं तर तिघांना अवघडल्यासारखं झालं होतं. पण आता समोर डबे पण ओपन होते. सकाळपासून तिघांनी व्यवस्थित नाश्तासुद्धा केला नव्हता आणि वर खाली करून आता खरंच पोटात काहीतरी ढकलण्याची वेळ आलेली आहे हे त्यांच्या पोटानेच इशारा केला होता. त्यात दही आणि शेंगदाणा चटणीचा वास नाकात शिरला होता त्यामुळे कधी एकदाचं खाऊ असं झालं होतं. धपाटे, दही, कडक भाकरी, शेंगा, चटणी ताटात वाढून सगळ्यांना घेतलं. कबीरने धपाट्याचा आणि दहीचा एक घास खाल्लं आणि पोट थंड पडलं. जिभेवर पुन्हा वेगळी चव रेंगाळत होती त्यामुळे आत्मतृप्त होत होता. दादा कुठे गेला? अवंती खाली बसून इकडे तिकडे बघत म्हणाली. आलो आलो. ताजे कांदे खाण्यात मजा एक वेगळीच असते. सौरभ हातात कांद्याची पाती सकट उपटून आणलेला कांदा दाखवत खुश होत म्हणाला. आत्ता ते कशाला आणलं? टीना वैतागून त्याच्याकडे बघत म्हणाली. तू काही करू नको गं, मी माझं फोडून खातो. सौरभ हसत पाती उपटून तिथल्याच दगडावर कांदा ठेवत हाताने आपटत म्हणाला. एका हातातच कांद्याचे दोन तुकडे झाले होते. तुम्ही खाणार का? सौरभ कांदा दाखवत म्हणाला तसं तिघांनी पटकन नाही मध्ये मान हलवली. एकतर त्याला माती लागलेली, सगळं काही स्वच्छ खायची सवय होती म्हणून ते खाऊन त्यांना त्यांची हेल्थ बिघडवायची नव्हती. अवंतीने सुद्धा एक कांदा घेऊन त्यावर एक बुक्की मारून लगेच कांदा फोडला. तिघे खाता खाता तिच्या दणकट हातालाच बघत होते. तू काय कुस्ती वगैरे खेळत नाही ना? रॉकीच्या मनात प्रश्न आला आणि तो लगेच बोलून सुद्धा मोकळा झाला. त्याच्या प्रश्नाने कबीरच्या घशातच घास अडकला. त्याने पटकन ग्लास हातात घेत पाणी पिऊन घशात अडकलेला घास गिळू लागला.
कुस्ती अन मी? डोकं बिकं फिरलं का? अवंती कांदा खात त्याच्याकडे रोखून बघत म्हणाली. तसं नाही गं, तुझे हात खूपच कडक आहे गं, एका बुक्कीत मध्येच कांदा फुटला. रॉकी खिखी हसत बुक्की दाखवत म्हणाला. त्याच्या बोलण्याने सगळेच हसू लागले. मला कुस्ती येत नाही पण दात बरोबर फोडता येतात. अवंती बत्तीशी दाखवत रॉकीकडे बघत म्हणाली. तसेच त्याचं तोंडच बंद झालं. तिच्या बोलण्याने कबीर गालातल्या गालात हसू लागला. बरोबर, समोरच्याला गप्प बसवण्याची तिच्यात ताकद होती. सगळ्यांची जेवणं झाल्यावर नदीत सगळे बोटिंग करायला गेले. बोटिंग करून आल्यावर चिंटूला अवंती आणि मंजिरी चिंचेच्या झाडावर चढून त्याच्याकडून चिंचा काढून घेत होत्या. कबीर गाडीला टेकून तिची खट्याळ खोडकर अदा बघण्यात गुंग झाला होता. ह्या 2 दिवसात तिच्यातले त्याने वेगवेगळे रूप बघितले होते. काही मनाला आवडले तर काही डोक्याला आवडले नाही. गाव की छोरी ज्यादा ही पसंत आई है. कबीरने भानावर येत टेकून उभा होता तो सरळ उभा राहत केसांमधून हात फिरवत त्याच्याकडे रोखून बघू लागला. असं रोखून बघितल्याने खरं काही लपणार नाहीये. तू मानत जरी नसला तरी तुझ्या डोळ्यात वेगळं आणि डोक्यात वेगळं आहे. तू मनाचं ऐकून जर पुढचं पाऊल टाकलं तर तुझ्यासाठी खूप जड जाणार आहे. कारण तू तर तिच्यासाठी चेंज होणार नाही आणि तिचा स्वभाव बघता ती कोणासाठी म्हणजे कोणासाठीच चेंज होणारी दिसत नाहीये. मग माझं सजेशन हेच आहे, आत्ताच मनाला कंट्रोल करून मागे फिर. ही दुनिया आपल्यासाठी फक्त 2 दिवसासाठी एन्जॉय करण्यासाठी छान आहे, पण आयुष्यभर ह्या दुनियेत आपण कधीच राहू शकत नाही आणि ह्या दुनियेतला माणूस आपल्यासोबत कधीच ॲडजस्ट करू शकत नाही. त्याला खूप पेशन्स हवे. ध्रुव त्याच्या खांद्यावर हात ठेवत त्याला दोन दुनियांमधलं अंतर समजावून सांगत होता. कारण आता त्याचा तो मित्र कमी आणि हितचिंतक जास्त होता. ह्या 2 दिवसातच अवंतीचा स्वभाव त्याला कळून आला होता. तसं कबीरचा चेहरा गंभीर झाला. खरंच तर होतं त्याचं. आपण तिला अशी गावंढळ कधीच एक्सेप्ट करणार नाहीच. ना तिला बोलायची सेन्स होती, ना तिला राहणीमानाची सेन्स होती. ती आपल्या हाय क्लास सोसायटीमध्ये कधीच मॅच होणार नाही. पुन्हा एकदा मनावर घाव होऊन त्रास होऊ लागला. कशी असेल ह्यांची प्रेमकहाणी? काय असेल ह्यांचं भविष्य? त्या उंच टेकडीवर बसलेल्या देवीलाच माहीत आता.